नमस्कार. विसरवाडी येथून बेपत्ता युवकाचा मृतदेह कोंडाईबारी घाटात आढळला. 20 फूट खोल दरीत हातपाय बांधून फेकून दिल्याने एकच खळबळ. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावातून गेल्या दिनांक 8 जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह कोंडाईबारी घाटातील दरीत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील 32 वर्षीय तरुण सईद शाह चिराग शाह हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक 11 जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील 20 फूट दरीत मृतदेह दिसून आला. सदर तरुणाला मारून तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले, हातपायाला पांढऱ्या रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने व पोलीस कर्मचाऱ्यांना भेट दिली. सदरचा मृतदेह संपूर्णपणे काळा पडून कुजलेल्या अवस्थेत असल्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावरून हा मृतदेह सईद शाह, राहणार विसरवाडी यांच्या असल्याने निष्पन्न झाले. बेपत्ता असलेल्या तरुणाचा खून करण्यात आल्याची शक्यता साक्री पोलिसांनी वर्तवली आहे. सईद शाह हा तरुण विसरवाडी येथे दुचाकी दुरुस्ती काम करत होता. त्याचा खून कोणी केला, का केला याबाबत साक्री पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मारेकऱ्यांच्या ठिकठिकाणी कसून शोध घेण्यात येत आहे. साक्री पोलीस ठाण्याच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मारेकऱ्यांना त्वरित कठोर शोधून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी मैताच्या कुटुंबियांकडून होत आहे. Satpuda न्यूजसाठी मोहसिन शेख, विसरवाडी.